दोन हजार तेवीसची सुरुवात नुकतीच झाली होती आणि घरी आली होती एक नवीन कोरी गाडी. पहिली लहानशी राईड कुठे करावी याचा विचार मनात रेंगाळत होता आणि मग मनात आली एक जागा, कोंकण. महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकाला लाभलेला सातशे वीस किलोमीटर लांबीचा निसर्गरम्य सागरी किनारा, ज्याची अनुभूती काही तासात किंवा दोन चार दिवसात पूर्ण होणारी नव्हती. पण विचार केला, निदान स्पर्श करून तरी परत येऊ. सकाळी दहा वाजताची रोरो फेरी पकडण्यासाठी भाऊच्या धक्क्यावरती पोहोचलो. बाईकला शिपवरती लोड केलं आणि सुरू झाला एक अद्भुत प्रवास. प्लॅन होता मांडव्याला उतरून कोंकण किनाऱ्यावरील काही ऐतिहासिक ठिकाणांना भेट देण्याचा. पहिला स्टॉप होता श्री रामेश्वर मंदिर चौल. हे मंदिर पाहताच मन जिंकून घेतं. हेमाडपंथी वास्तुशैलीत बांधलेलं प्राचीन शिवमंदिर, ज्यामध्ये एक भव्य सभामंडप आहे, गूढ गर्भगृह आहे आणि समोर हे पाण्याचं सुंदर कुंड आहे. मंदिराच्या आवारात एक सुंदर दीपमाळ आहे, जी काळाच्या कसोटीवरती आजही टिकून उभी आहे. मंदिर अनेक शतकांपासून अस्तित्वात आहे, परंतु बांधकामाची नेमकी वेळ आज सांगता येत नाही. अगदी जवळच्या काळातील नोंद मिळते ती मराठा नौदल प्रमुख कान्होजी आंग्रे यांनी केलेल्या जीर्णोद्धाराची. येथील हिरवळ, गार हवा आणि आध्यात्मिक शांतता मनाला वेगळ्याच जगात घेऊन जाते. शांततेसाठी बीच सोडूनही कोकणात अनेक जागा आहेत, कारण कोंकण ही एक अशी जागा आहे जी फक्त पाहायची नाही, तर अनुभवायची आहे.